ए ए, कचरा इथं टाकू नका. कितीदा सांगलो तुम्हाला, कचरा कुंडीत नेऊन टाका म्हणून कचरा.
हो काकू. काकू, तुमचा किराया उद्या देऊन टाकते हो, थोडीशी अडचण होती.
तुम्हाला कितीदा सांगलो की भिंतीला खिळी ठोकू नका म्हणून, ते बी करायला आणि पाण्याची टाकी तर येरच खाली करून टाकाले.
हो, पण काकू, पाणी आहे की नाही, वापरायला लागतेच की हो.
होय, तुम्ही किराया तर दोघाचा द्यायला आणि रोज 10-12 सोयरे आले. किराया वाढून तरी द्या, नाही तर आमच्या रूमा खाली करा.
अहो काकू.
Later.
काय झालं, का उदास बसलीस?
काय नाही, हेच रोजचं कथन घराणं. आजही घर मालकीण येऊन किरकिर करून गेली.
बरं ते जाऊ दे, जाय पटकन तयार होय, बाहेर चल, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
अहो, हे कुठं आणले?
श्री राज संजय बियाणी यांनी राज बियाणी डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड तर्फे राज प्लाझा हा प्रोजेक्ट इथं जिजाऊ नगर नांदेडला सुरू केला आहे.
हो, पण तुम्ही मला हे काय सांगाले?
मी आपल्यासाठी इथं 1 BHK flat book केलो.
माय, खरं हो, पण इथंच कस काय घेतले?
आनंदनगर पासून एकदम जवळ आहे. हा एरिया म्हणजे एज्युकेशन हब म्हणून ओळखला जातो. प्रत्येक फ्लॅटला दोन बाल्कनी व प्रशस्त.